नमस्कार, मी सय्यद सफर शौकत. आपण पाहत आहात Tejwarta news network and entertainment channel.
मी दवाखाना चालणारच आहे, चालावा. मी अशा काही शुभेच्छा देणार नाही, फार लोक आजारी पडो आणि तुमचं कल्याण हो असं जर म्हणलं तर जोड्याने हाणते लोक आम्हाला, बरं का? तसं नाही, माणसं वाढले निसर्गाच्या ह्याच्यामुळं आजारही वाढलेले आहे आणि आम्हाला एका MDची आवश्यकता होती, तो मिळाला. एक पॅथॉलॉजीची आवश्यकता होती, आमचे ते सोनबाईच्या रूपामध्ये तिथं लॅब आणि डायग्नॉस्टिक काय ते म्हणतात ते झालेलं आहे. त्याच्यामुळं ही खूप चांगली सुविधा झाली. 36 तास, 48 तास, 3-3 दिवस, 4-4 दिवस आम्हाला त्याचे रिपोर्ट यायची वाट बघावं लागेल. आता 0 मिनिटात आमच्या सुनबाईचं त्याच्यातच हे झालंय ना, MD pathology लगेच दाखवणार. आणि आम्हाला अभिमान वाटतो त्यांच्या वडिलांचा, आमच्या बांगर पाहुण्यांचा, त्यांनी ही हिंमत दाखवली, हे लेकरं शिकवले. फक्त यांना माझी विनंती आहे की तुम्ही आता मोठे झाले, पण गरीबाला 9-8 पैशावाल्या कोण, 9 पैशावाल्या कोण, 10-10 20 जास्त काढा अंदर के बात. तुम्हाला हळू साहेब माझा डोळा झाकला होता, त्याच्यामुळं म्हणजे त्यांना सांगितलं, डोळा मारून सांगितलं आमच्या छोकऱ्याला की 9 श्रीमंताकडून किंवा बऱ्या असलेल्या लोकांकडून 10-10 रुपये जास्त घ्या आणि 10 एक पेशंट गरीब आलं त्याच्याकडून 10 रुपये घ्या, चालेल का नाही? गरीबाला त्याचे नसले ना तर आम्हाला एक तुला पहिले इंजेक्शन देतो, 8 दिवसांनी एक कळकटलेलं गरीब तुमचे पैसे आणूनच देईल, कडक कपड्यावाला नाही आणून देत, ते गरीब आणून देतो. तेव्हा मी तुम्हाला शुभेच्छा देतो. आमच्या या जोडीचं रुपाली ताई, आमची सुनबाई आणि आमचे छोकरा मोहरकर या दोघांचंही अधिक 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 चांगलं हो, त्यांच्या हातून समाजाची सेवा घडो आणि उत्तमातले उत्तम सेवा घडो, त्यांचं सगळंच चांगलं हो, ते पैशावालेही हो, पण आती नको, मापात व्हा, जास्त पैसा ठेवून उपयोग नाही. अरे कोणी पैशात जायत नाही रे, जाताना 3.5 फुटातच वाट लावते. हा 5 मनाच्या 3 मनाच्या वर सरपाणी गेलं की म्हणतात लय होतंय ना काही कमी करा. आणि आता तर 2-2.5 मनातच होत ना आपलं, होय हो, 2-2.5 मनातच होईल ना.
हो आमच्या इथं, कारण आम्ही तसलं आणलंय 700 किलोचं जाळायचे. जरा स्टेडियम सारखं बांधलंय कल्याणराव, बघून या. दुपारात गप्पा हाणायला बसायला लागले तिथं आता मसन वाटत लोक. एवढा चांगला म्हणजे वाटा लावताना सुद्धा आम्ही जातो आमच्या गावाला, ते चांगलं करून दाखवलं. आम्ही एकदा बघून या. ठीक आहे, अजून काम चालू आहे, परंतु मायबाप जेवढ्या दिवस तुम्ही जिवंत आहात समाजाची सेवा करा एवढीच विनंती करतो. तुम्हा दोघाला ऐश्वर, आरोग्य आणि संपन्नता आणि आयुष्य जास्तीत जास्त मिळो. आमच्यातलं सुद्धा एखादा दिवस 2 दिवस काढून तुम्हाला दोघांना मिळो, परंतु तुम्ही समाजाची चांगली सेवा करो एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. पाडव्याच्या तुम्हाला शुभेच्छा देतो, कारण आज आपला नवीन वर्ष म्हणतो आपण. खरं 31 डिसेंबर किंवा 1 जानेवारी हे आपलं नाही, खरं आपल्या धर्मशास्त्राप्रमाणे हे आहे. त्याच्या शुभेच्छा देतो. तुमच्या सगळ्यांचंही नवीन वर्षात कल्याण हो, तुरीचं पीक चांगलं हो, मोहरकराचे कांदे चांगले हो. चल कालावधी या महाराष्ट्रातल्या तमाम काही गरीब माणसाच्या गळ्यात मंगळसूत्र सुद्धा चाळी पोत सोडता बाकी काही शिल्लक ठेवलं नाही. धंदा केलाय मधल्या कालावधी 2.5 लाख, 3 लाख, 4.5 लाख, 5 लाख, हे काय बिल आहेत का? एवढ्याले बिल होऊ शकतात? अरे अरे, आणि माणसं जे गेले त्या कोविडच्या आजाराने नाही गेले, घाबरून माणसं मेली. फक्त एक काम करा, आपल्यातला कोणी नातेवाईक वगैरे जर आजारी पडला त्याला फक्त एक फोन लावा, घाबरू नको मी आहे, उद्या येतो भेटायला. नका का भेटायला जायला, तेवढं म्हणा. अहो पेशंट आणलेले चौथ्या दिवशी डबा घरचे पाठवते, इतके नालायक लोक जर झालेले असतील तर काय करायचं? इथं मला श्याम सांगत होत, सख्खा भाऊ गाडीत बसणार, सख्खा भाऊ माणूस ते मुर्दाबाद केले हो या कोविड. डॉक्टर साहेब तुम्ही मुर्दाबाद करू नका, तुम्ही माणुसकी जिंदाबादच ठेवा. आणि आम्हाला आनंद वाटतो आमच्या मोहरकर आडनावापैकी नवनाथराव इथं बसले. मोहरकर असो, गणगे असो, करंडे असो, कोण येत आमचे हे असले सगळे. त्या करंडे आमचं हे पण कृषीमध्ये आहे ना.
नमस्कार आणि दिवाळीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मी doctor Sharad Namdev Moharkar, MD DNB medicine.
माझी वाईफ डॉक्टर रुपाली मोहरकर, तिने MD pathology केलेलं आहे. आम्ही दोघांनी मिळून आष्टीमध्ये 30 बेडचं सुसज्ज हॉस्पिटल सुरू केलं आहे, ज्याच्यामध्ये ICUची सुविधा असणार आहे, त्याचबरोबर कॅज्युअल्टी जी की 24 तास सुरू असणार आहे. त्याचबरोबर साक्षी फार्मसी अमृत नामदेव मोहरकर हे चालवत आहे, तीही 24 तास सुविधा असणार आहे. आणि आपल्या हॉस्पिटलमध्ये पॉयझनिंग, स्नेक बाईट, सर्पदंश किंवा विषबाधा, त्याचबरोबर डायबिटीस, हायपरटेन्शन, मेंदूंचे आजार, फुफ्फुसांचे आजार, पोटाचे विकार, त्याचबरोबर पॅरालिसिस या सर्व गोष्टींच्या ट्रीटमेंटची सुविधा आपण इथे अवेलेबल केलेली आहे. सर्वांनी आरोग्य हेल्दी राहावं. जर समजा कोणाला काही त्रास झाला, त्याचबरोबर समजा कोविडचे जे पेशंट्स असतात त्यांना कोविड झाल्यानंतर जे त्रास होतात, ज्याला आपण पोस्ट कोविड सिक्वेल म्हणतो, दम लागणं वगैरे, त्याच्यासाठीही आपण स्पेशल OPD सुरू केलेली आहे. जर कोणाला काही त्रास झालाच तर त्यांनी या सुविधांचा लाभ घ्यावा, अवश्य भेटावं आणि काउन्सिलिंग त्याचबरोबर ट्रीटमेंट करून घ्यावी. धन्यवाद.
मी डॉक्टर रुपाली बांगर मोहरकर. माझं MBBS MD pathology झालेलं आहे आणि आता आपण मोहरकर हॉस्पिटल अँड ICU centre सुरू करत आहोत आणि त्याच्याचबरोबर गेटवेल लॅब्स अँड डायग्नॉस्टिक अशी पॅथॉलॉजी लॅब पण सुरू केलेली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला ज्या ज्या सुसज्ज लॅब सुरू झालेली आहे, त्याच्यामध्ये सेल काउंटर जे CBC, रक्ताचे सगळे टेस्ट आणि लघवीचे पण सगळे टेस्ट, अशा बरेचसे टेस्ट आपण अवेलेबल केलेले आहेत. आणि असे जे टेस्ट जे नगरला जाऊन करायला लागतात, असे टेस्ट आपल्याला कमीत कमी टाईममध्ये आष्टीमध्ये अवेलेबल झालेले आहेत. त्याच्यामुळे तुम्ही सगळ्यांनी आता निश्चिंत राहा. मोहरकर हॉस्पिटल आपल्या सेवेमध्ये हजर झालेलं आहे. Thank you.